नमस्कार, मी संतोष दिवाडकर, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. पास होणं हे त्याचं उद्दिष्ट जरी असलं तरी काही विद्यार्थी टॉपच्या मागे लागतात. माझ्यासोबत एक विद्यार्थी आहे सागर कांबळे, यांना पस्तीस टक्के गुण मिळवलेले आहेत. सर्वप्रथम कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये तुझं स्वागत आणि आमच्या चॅनलकडून तुमचं तुझं अभिनंदन करतोय. पस्तीस टक्के गुण तुला मिळाले आहेत, काय वाटतं तुला?
नाही ना, मी जरा अभ्यास बिभ्यास जरा कामाला जायचो आणि ते ऑर्डर बिर्डर जायचो, संध्याकाळी येऊन अभ्यास करायचो, तेच जरा करायचो. आणि
एक शालेय शिक्षणाचा एक भाग असतो आणि दुसरा भाग असतो आपली वैयक्तिक लाईफ, तर ह्या दोन्ही गोष्टी तू कशा सांभाळल्या?
दोन्ही आता एक बघू म्हणजे
म्हणजे एक जबाबदारी असते, फॅमिलीची जबाबदारी, ती तुझ्यावरती खूप होती असं आम्ही ऐकलेलं आहे. कसं सांभाळायचं तू हे सर्व?
सर्व आता काम करून जरा थोडंफार इथं जायचो तिथं काम करायचो, मग शाळेला जायचो सकाळी, मग दुपारी ऑर्डरला जायचो, तसं टाईम भेटला तसं अभ्यास करून झालो पास. ते
थर्टी फाय मिळाल्यानंतर काही लोक आपल्याला बोलतात खूप कमी मिळाले, तू अभ्यास केला नाही, असं तुला काही बोलतात?
नाही अजून कोण असं बोललं नाही, पण पडले ते पास झालो बस झालं, पुढं अजून बदलता येईल थोडंफार, त्यामुळं पुढं हे करेल.
बरोबर. खरं तर आपले हे टक्के असतात, हे फक्त एक अंक असतात. आपल्याला पुढे जाण्यासाठी फक्त एक एक मुवमेंट लागत असते, म्हणजे एक प्रेरणा लागत असते. तर तुझी प्रेरणा अशी कोण आहे?
पण आता मम्मी पप्पा आहे, अजून आहेत बरेच जण, ते प्रेरणा आहे माझी, भाऊ आहे, ते सगळे आहेत.
तुम्ही त्यांच्या आई आहात, काय सांगाल तुम्ही?
मी सांगेन, पोरांनी माझ्या जेवढे पाडल्यात तेवढे माझ्यासाठी बस आहे. कारण माझ्या कुंड त्याला काय गेलेलं नाही आहे. कारण मी त्याला साधा एक अजून पाच रुपयाचा पेन बी विकत घेतलेला नाही आहे. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर तेवढे मार्क्स पाडले, हे माझ्यासाठी भरपूर आहे. कारण तो शाळेला स शाळेवरनं येऊन तो काम करायचा, कामावरनं परत अजून मला भरपूर त्यांनी मदत बी केली घरात माझ्या सगळे माझी अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जेवढेच तो पास झाला आहे, स्वतःच्या हिमतीवर झाला आहे, तेवढेच तो माझ्यासाठी लय आहे.
म्हणजे त्याने संपूर्ण घर सांभाळून आपला अभ्यास केलेला आहे.
ग सांभाळून त्यांनी आपलं अभ्यास केला आणि जेवढे पाडलेत तेवढी त्यांनी मला भरपूर आहेत माझ्यासाठी. कारण मी त्याला पाच रुपयाचा पेनसुद्धा विकत घेऊ शकले नाही. ना त्याला क्लास, ना त्याला काय आणि वह्या नाही, पुस्तकं नाही. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर हे सगळं केलं, ते माझ्यासाठी लई आहेत. इथून त्यानं मग आपलं शिकायला मी त्याला द्यायचा प्रयत्न करेन.
तर नक्कीच खूप छान त्याने यश मिळवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा त्याला सपोर्ट जो आहे तो मिळत नव्हता, घरातून थोडाफार सपोर्ट त्याला मिळत होता.
आणि शिवाय त्याच्या अंगावर जरा थोडीशी ती खाज खुजली आलेली होती.
हां,
त्यांनी शिवाय दोन तीन महिने अजून शाळेत गेलेला नव्हता, तरी पण त्यांनी एवढी हे केले तरी ते आमच्यासाठी खूप आहे.
त्याचे वडील देखील आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला?
काय ते अभ्यास बरोबर चांगला करतो तो, कामाला जातो तो. काय ते पेन बी नाही काही, वही आम्ही घेतली नाही त्याला, ते ट्युशन बी नाही त्याला काही. ते चांगलं करतो तो अभ्यास कमवून ऑर्डरला जातो तो.
हम्म. अ, तुम्ही काय करता?
मी असं काम करतो हे हॉलमध्ये,
कुठले?
जिथं लागेल तिथं.
लग्नामध्ये कुठं बी कार्य कार्य करतो हॉलमध्ये.
अच्छा. अ, सागर, तुझं पुढचं भविष्य काय असणार आहे? काय तुला बनायचं नेमकं?
आपलं लॉयल बनायचं आहे आणि त्यासाठी अभ्यास बिभ्यास करायचं गरज आहे, ते करणार.
यासाठी आता तुला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे खरं तर.
हो.
अ, मार्कांवरती अवलंबून न राहता तुला आता पुढील भविष्यासाठी बऱ्याच गोष्टी करायच्यात, त्यामुळे तुला असं अडकून नाही राहायचं की आपल्याला पस्तीसच मिळालेत. तू पास झाला ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण तू खूप मोठ्या संघर्षातनं ते अ, टक्के मिळवलेले आहेस.
हो.
तर असे तुझ्यासारखे अजूनही अ, विद्यार्थी असेल जे कुठेतरी अडकून राहतात की आपल्याला पर्सेंटेज कमी आहेत, त्यांना तू काय सांगशील?
काय नाही, मेहनत करत राहायची असं पुढं आज नाही झालं तर उद्या होशील असं मन होऊन जाईल तो. कसं आज नाही झाला तर परवा होशील असं होऊन जाईल तो सबसे.
अ, तर आपल्यासोबत होता सागर कांबळे. ह्याला पस्तीस टक्के गुण मिळाले आहेत. मात्र हे पस्तीस टक्के गुण मिळवण्यासाठी त्याने अ, संपूर्ण मेहनत घेतली होती. त्याचा अ, घरातील जी परिस्थिती आहे ती सांभाळून, कामाला जाऊन, अ, शाळा सांभाळून त्याने हे पस्तीस टक्के गुण मिळवले आहेत. आणि इतर विद्यार्थ्यांसाठी त्याने एक मेसेज दिलेला आहे की आपले गुण हे फक्त एक अंक असतो, आपल्याला पुढे जाण्यासाठी खरी मेहनत घ्यावी लागते आणि त्यासाठी आत्मविश्वास हवा असतो, हे त्याने आता सिद्ध केलेलं आहे. नमस्कार, मी संतोष दिवाडकर, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. पास होणं हे त्याचं उद्दिष्ट जरी असलं तरी काही विद्यार्थी टॉपच्या मागे लागतात. माझ्यासोबत एक विद्यार्थी आहे सागर कांबळे, यांना पस्तीस टक्के गुण मिळवलेले आहेत. सर्वप्रथम कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये तुझं स्वागत आणि आमच्या चॅनलकडून तुमचं अ, तुझं अभिनंदन करतोय. पस्तीस टक्के गुण तुला मिळाले आहेत, काय वाटतं तुला?
काय नाही, मी जरा अभ्यास बिभ्यास जरा कामाला जायचो आणि ते ऑर्डर बिर्डर जायचो, संध्याकाळी येऊन अभ्यास करायचो, तेच जरा करायचो आणि
एक अ, शालेय शिक्षणाचा एक भाग असतो आणि दुसरा भाग असतो आपली अ, वैयक्तिक लाईफ. तर ह्या दोन्ही गोष्टी तू कशा सांभाळल्या?
दोन्ही आता एक बघू म्हणजे.
म्हणजे एक जबाबदारी असते, फॅमिलीची जबाबदारी, ती तुझ्यावरती खूप होती असं आम्ही ऐकलेलं आहे. कसं सांभाळायचं तू हे सर्व?
सर्व आता काम करून जरा थोडंफार इथं जायचो तिथं काम करायचो, मग शाळेला जायचो सकाळी, मग दुपारी ऑर्डरला जायचो, तसं टाईम भेटला तसा अभ्यास करून झालो पास ते.
थर्टी फाय मिळाल्यानंतर काही लोक आपल्याला बोलतात खूप कमी मिळाले, तू अभ्यास केला नाही, असं तुला काही बोलतात?
नाही, अजून कोण असं बोललं नाही, पण पडले ते पास झालो बस झालं, पुढं अजून बदलता येईल थोडंफार, त्यामुळं पुढं हे करेल.
बरोबर. खरं तर आपले हे टक्के असतात हे फक्त एक अंक असतात. आपल्याला पुढे जाण्यासाठी फक्त एक अ, एक मुवमेंट लागत असते, म्हणजे एक अ, प्रेरणा लागत असते. तर तुझी प्रेरणा अशी कोण आहे?
पण आता मम्मी पप्पा आहे, अजून आहेत बरेच जण, ते प्रेरणा आहे माझी, भाऊ आहे, ते सगळे आहेत.
अ, तुम्ही त्यांच्या आई आहात, काय सांगाल तुम्ही?
मी सांगेन, पोरांनी माझ्या जेवढे पाडल्यात तेवढे माझ्यासाठी बस आहे. कारण माझ्या कुंड त्याला काय गेलेलं नाही आहे.
हं.
कारण मी त्याला साधा एक अजून पाच रुपयाचा पेन बी विकत घेतलेला नाही आहे. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर तेवढे मार्क्स पाडले, हे माझ्यासाठी भरपूर आहे. कारण तो शाळेला स शाळेवरनं येऊन तो काम करायचा, कामावरनं परत अजून मला भरपूर त्यांनी मदत बी केली घरात माझ्या. सगळे माझी अशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे जेवढेच तो पास झाला आहे, स्वतःच्या हिमतीवर झाला आहे, तेवढेच तो माझ्यासाठी लय आहे.
म्हणजे त्याने संपूर्ण घर सांभाळून आपला अभ्यास केलेला आहे.
ग सांभाळून त्यांनी आपलं अभ्यास केला आणि जेवढे पाडलेत तेवढी त्यांनी मला भरपूर आहेत माझ्यासाठी. कारण मी त्याला पाच रुपयाचा पेनसुद्धा विकत घेऊ शकले नाही. ना त्याला क्लास, ना त्याला काय आणि वह्या नाही, पुस्तकं नाही. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर हे सगळं केलं, ते माझ्यासाठी लई आहेत. इथून त्यानं मग आपलं शिकायला मी त्याला द्यायचा प्रयत्न करेन.
तर नक्कीच खूप छान त्याने अ, यश मिळवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा त्याला सपोर्ट जो आहे तो मिळत नव्हता, घरातून थोडाफार सपोर्ट त्याला मिळत होता.
आणि शिवाय त्याच्या अंगावर जरा थोडीशी ती खाज खुजली आलेली होती.
हां.
त्यांनी शिवाय दोन तीन महिने अजून शाळेत गेलेला नव्हता, तरी पण त्यांनी एवढी हे केले तरी ते आमच्यासाठी खूप आहे.
अ, त्याचे वडील देखील आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
काय ते अभ्यास बरोबर चांगला करतो तो, कामाला जातो तो. काय ते पेन बी नाही, काय वही आम्ही घेतली नाही त्याला. ते ट्युशन बी नाही त्याला काय. ते चांगलं करतो तो अभ्यास कमवून ऑर्डरला जातो तो.
हं. अ, तुम्ही काय करता?
मी असं काम करतो हे हॉलमध्ये,
कुठले?
जिथं लागेल तिथं.
लग्नामध्ये कुठं बी काड्या काड्या करतो हॉलमध्ये.
अच्छा. अ, सागर, तुझं पुढचं भविष्य काय असणार आहे? काय तुला बनायचं नेमकं?
आपलं लॉयल बनायचं आहे आणि त्यासाठी अभ्यास बिभ्यास करायचं गरज आहे, ते करणार.
यासाठी आता तुला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे खरं तर.
हो.
अ, मार्कांवरती अवलंबून न राहता तुला आता पुढील भविष्यासाठी बऱ्याच गोष्टी करायच्यात, त्यामुळे तुला असं अडकून नाही राहायचं की आपल्याला पस्तीसच मिळालेत. तू पास झाला ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण तू खूप मोठ्या संघर्षातनं ते अ, टक्के मिळवलेले आहेस.
हो.
तर असे तुझ्यासारखे अजूनही अ, विद्यार्थी असेल जे कुठेतरी अडकून राहतात की आपल्याला पर्सेंटेज कमी आहेत, त्यांना तू काय सांगशील?
काय नाही, मेहनत करत राहायची असं पुढं आज नाही झालं तर उद्या होशील असं मन होऊन जाईल तो. कसं आज नाही झाला तर परवा होशील असं होऊन जाईल तो सबसे.
अ, तर आपल्यासोबत होता सागर कांबळे. ह्याला पस्तीस टक्के गुण मिळाले आहेत. मात्र हे पस्तीस टक्के गुण मिळवण्यासाठी त्याने अ, संपूर्ण मेहनत घेतली होती. त्याचा अ, घरातील जी परिस्थिती आहे ती सांभाळून, कामाला जाऊन, अ, शाळा सांभाळून त्याने हे पस्तीस टक्के गुण मिळवले आहेत. आणि इतर विद्यार्थ्यांसाठी त्याने एक मेसेज दिलेला आहे की आपले गुण हे फक्त एक अंक असतो, आपल्याला पुढे जाण्यासाठी खरी मेहनत घ्यावी लागते आणि त्यासाठी आत्मविश्वास हवा असतो, हे त्याने आता सिद्ध केलेलं आहे.